नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
छत्रपती संभाजीनगर येथील पद्मपाणी बुद्ध विहार येथे वर्षावासाच्या निमित्ताने पूज्य भिक्खू संघाची चारिका आयोजन करण्यात आली होती. यावेळी विहाराच्या वतीने भिक्खू संघाला चिवरदान, भोजनदान, अष्टपरिस्कार दान करण्यात आले. पूज्य भंते बोधिपालो महास्थवीर, पूज्य भंते कश्यप महाथेरो, पूज्य भंते ज्ञानरक्षित महाथेरो, पूज्य भंते करुणानंद महाथेरो, पूज्य भंते अमृतानंद बोधी तसेच भिक्खू संघ वाळुंज महानगर येथील उपासक उपासिका तसेच बालक बालिका मोठ्या प्रमाणावर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
नमो बुद्धाय. ही आहे यशोधरा बुद्ध विहार बाल संस्कार केंद्र, भीमभूमी, उल्हासनगर दोन, जिल्हा ठाणे. आज दिनांक आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळचे सात वाजले आहेत. यशोधरा बुद्ध विहार येथील भिक्खू महामोगल्यान यांच्या मार्गदर्शनाखाली इथे समस्त भिक्खू संघ आहे, श्रामणेर संघ देखील आहे. आणि आज सकाळीच सहा वाजता बुद्ध धम्म संघ वंदना झाल्यानंतर हे सकाळचे आपण वातावरण पाहतात.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती ही भंते धम्मप्रिय यांनी दान दिलेली, त्याचा आपण लोकार्पण सोहळा केलेला आहे तीस मे दोन हजार चोवीसला आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या हस्ते. आणि ही मूर्ती दिली आहे राजस्थान येथील उषा दिनेश शहा आणि परिवार यांनी. लवकरच याचाही प्रतिष्ठापना करून याचंही अनावरण उद्घाटन होणार आहे. आतमध्ये भिक्खू संघ वंदना झाल्यानंतर पुढील तयारीसाठी ही सकाळची पहाट आपण बघत आहात यशोधरा बुद्ध विहार येथील. ही सर्वप्रथम येथील पहिली बुद्ध मूर्ती आज तिला तीन वर्षे होत आहेत. भंते शीलरत्न नांदेड. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा भव्य पुतळा उल्हासनगर येथील यशोधरा बुद्ध विहार येथील, जो दहा मे दोन हजार तेवीस रोजी इथे आपण आपल्या सर्वांच्या साक्षीने प्रतिष्ठित केला, त्याचं लोकार्पण उद्घाटन केलेलं आहे. आणि आजची सकाळची ही पहाट बघत आहात आपण, धुके आलेले आहेत जास्त. भंते सारीपुत्र जे आलेले आहेत, जे भंते सारीपुत्र शिवाय भंते सत्यधम्मू, भंते उर्फ हिंगोली इथून देखील आलेले आहेत भेट देण्यासाठी यशोधरा बुद्ध विहारात. स्मृतिशेष यशोदा लहुजी भोईर यांच्या या भूमिदान पुण्यबळावर आणि समस्त आपल्या उपासक उपासिका यांच्या श्रद्धा संपन्न दान पारमितेवर, दान पुण्यबळावर आपण जे काही ते वृक्षदान दिले आहे, वेलीदान दिले आहेत, मटेरियल दान दिलं आहे, अर्थदान दिलं आहे, त्या बळावर आज हे भव्य दिव्य केंद्र निर्माण होऊन येणाऱ्या भविष्यकाळामध्ये एक मोठे प्रसार प्रचार केंद्र होणार आहे. असेच आपली अनुकंपा करुणा असू द्या. येथील भिक्खू संघाचे मार्गदर्शक भिक्खू महामोगलायन यांचा मोबाईल नंबर आहे eight seven triple nine seven six two one six. येथे प्रत्यक्ष देखील आपण संपर्क साधून सहकार्य अथवा जे काही आपल्या चित्तामध्ये दानाची चित्तवृत्ती निर्माण झाली ती आपण देऊन पुण्यपारमिता घेऊ शकता. आणि ही येणाऱ्या काळातील भव्य दिव्य असे महान यशोधरा बुद्धविहार बाल संस्कार केंद्र, धम्म केंद्र, भिक्षू ट्रेनिंग सेंटर केंद्र होऊन येणाऱ्या काळासाठी हे एक अग्रगण्य केंद्र निर्माण होणार, ते आपण सहाय्यक होऊ शकता. सर्वांचं मंगल, सर्वांचं मंगल, सर्वांचं मंगल.
धम्मे कायो तथा याति विनाश भाव गंध संभारयुतेन धूपेन हा सुगंधिना पूजा पूजनीयंत पूजा भाजन मुत्तमं घनसार पदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं संबुद्धं पूजयामि तनोमुदं सुगंधिकाय वदनं अनंत गुणगंधिना सुगंधिना गंधेन पूजयामि तथागतं. बुद्धधम्मच संघ सुगत तनुभवा धातु धातु गभ्ये लंकाय जम्बुदीपे चिदसपुरवरे नागलोके चतुर्थे सहते बुधस बिंबे सकल दस दिशे केशलोमादि धातु वंदे सर्वे बुद्ध दस बल तनुज बोधिचैत्यं नमामि. वंदामि चैत्यं सब सब ठाणे सुपटिठितं शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.